ठाण्यातील अंबिकानगर या ठिकाणी काही किरकोळ कारणावरून तरुणांमध्ये वाद झाला होता. हे प्रकरण पोलीस स्थानकामध्ये जाताच तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर तिघही स्वतः पोलीस स्थानकामध्ये हजर झाले. मात्र आरोपींना पोलीस चोप देण्याऐवजी खासगी पोलीस मित्रच पट्ट्याने मारत असल्याचं शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी सांगितलं. घटना घडत असताना स्वतः त्या ठिकाणी पाहिलं असून संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, अशाच अधिकाऱ्यांमुळे बाहेरची माणसं येऊन जर मारहाण करत असतील तर गंभीर बाब आहे. परभणी या ठिकाणी घडलेली घटना ताजी असतानाच मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात देखील आरोपींना पोलिसांसमोर पोलीस स्थानकाच्या चौकशी खोलीतच बाहेरील माणसांकडून मारहाण होत असेल तर आरोपींचे पोलीस स्थानकामध्ये खून होतील, असा थेट आरोप एकनाथ भोईर यांनी पोलीस खात्यावरती केला आहे. याविषयी एकनाथ भोईर व सहकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. याविषयी शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी अधिक माहिती दिली आहे.
क- अंबिकानगरला काहीतरी रात्री किरकोळ असा हाणामारी झाल्या आणि त्यातले तीन आरोपी जे होते ते त्यांना पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आमच्याच काही लोकांनी हजर केले, कारण तीनशे चोवीसचा काहीतरी समथिंग गुन्हा होता आणि त्यासाठी त्यांना हजर केले. परंतु हजर केले असताना त्यांना बाहेरचं गुंड प्रवृत्तीचे पोलीस मित्र बोलून बागलेशेठ पोलीस स्टेशनच्या रूममध्ये थोरे म्हणून जे कोण पी एस I आहेत डिटेक्शनला, त्यांनी सांगून तू मार मैं देखता हूँ, तू मार याला, अशा प्रकारचं पट्ट्याने तो बाहेरची व्यक्ती समतानगरचा कोणीतरी तो आहे, त्यांनी या ठिकाणी मला वाटतं आता त्याची तुम्ही शूटिंग सुद्धा घेतलेली आहे, त्यांनी या ठिकाणी त्या लोकांना मारहाण केलेली पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन रूमच्या आतमध्ये. म्हणजे अगदी पोलिसांनी असं ठरवलं असेल का एखाद्याचा मर्डरच या ठिकाणी करायचा, असे प्रकार काही प-, पोलीस स्टेशनच्या लोकांमध्ये घडतात आणि ते मला वाटतं असेच काहीतरी प्रकार असतील असा थोडासा हे वाटतोय. कारण आता सुरक्षितता नक्की मागायची कोणाकडं? एखादा तीनशे चोवीस सारखा शिल्लक गुन्हा असेल आणि त्या गुन्ह्यातला आरोपी आला आणि त्याला अशा प्रकारे बाहेरच्या व्यक्तीला पोलीस स्टेशनच्या आतमध्ये रू-, डिटेक्शन रूममध्ये एखाद्या बाहेरच्या माणसाला बोलून त्याच्या हातात पट्टा देऊन त्याला मारा म्हणून, आरोपींना मारा म्हणून सांगणं हा कुठपर्यंत योग्य आहे? ते थोरवे म्हणून आहे, त्यांनी ते प्रकार केलेला आहे, त्याच्यावर आता रितसर गुन्हा दाखल होतोय. परंतु मला डी सी पी साहेबांनी सांगितलं का मी त्याला निलंबितची कारवाई त्याची करतोय, त्यामुळे आम्ही, आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही जोपर्यंत होणार नाही कारवाई तोपर्यंत आम्ही इकडनं जाणार नाही.
आता जी घटना घडली आहे ती माननीय एकनाथ भोईर साहेबांनी स सविस्तर तुमच्यासमोर मांडलीच आहे. ज्या खाजगी इसमांनी पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आवारामध्ये मा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये डिटेक्शन रूममध्ये मारहाण केलेली आहे.
आवारात नाही, रूममध्ये
त्या खाजगी इसमावर बी एन एस दोनशे चार आणि एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आताच. आणि जे लोकसेवक अधिकारी पी एस आय थोरवे तिथे हजर होते त्यांच्यावर देखील बी एन एस एकशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे गुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे.
ते स्वतः मार म्हणून सांगत होते, ते स्व-, स्वतः मार म्हणून सांगत होते त्याला.
आमची काल झालेली नाही एरियामध्ये भांडण, तर त्यासाठी आम्हाला आज घेऊन आलेले हे ते राजूदादा म्हणून आहेत, ते आम्हाला हजर करायला घेऊन आलेले. च- तीनशे चोवीसचा गुन्हा होता म्हणून.
तर आम्ही आलेलो, आम्हाला पहिला बोल आतमध्ये बसवलं, नंतर तिकडनं घेऊन ते चव्हाण साहेब घेऊन आम्हाला तिथे आतमध्ये गेले रूममध्ये. आम्हाला बसवलं पहिला, नंतरला मग काय कशाला मारलं, का मारलं असं बोलून बोलून आम्हाला मारायला लागलं. दुसरा एक पोरगा असा होता चेन घातलेली, आम्हाला वाटलं तो पोलीसवाला आहे, तो पण मारत होता, आम्ही काय बोललो नाही. नंतर जेव्हा मारत होता पन्नास पट्टे त्यांनी कमीत कमी मारले असतील आम्हाला, अर्ध्या तासापासून मारत होता. एक आहे पहिला ह्याला मारत होता, मग मला महिला, असं तिघांना आम्हाला लाईनीत लाईनीत मार. नंतरला मग माहिती पडलं ते पो- मग भोईर दादा आले तेवढ्या तर त्यांनी पट्टा वगैरे फेकून टाकला. पट्टा आता होता, दादांना बघून त्यांनी पट्टा फेकून टाकला. तो माहिती ना, आम्हाला वाटलं पोलीसवाला आहे आतमधला.
आम्हाला वाटलं पोलीस आलाय म्हणून आम्ही बोललो.
हां, ते थो- थोरवे साहेब होते ना ते, त्यांनी पण मारलं. नंतरला मग त्याला मारायला सांगितलं, मग तो पण मारत होता पायावर उभा राहून.